Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल गुळ पापडी बनवणार आहोत, ते सुद्धा कमी साहित्यामध्ये. तर मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपलं नॉर्मल आपण चपाती बनवतो ते पीठ. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे मी, साजूक तूप. खसखस घेतलेलं आहे एक चम्मच आणि गूळ घेतलेला आहे पाऊण कप. पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे, किसून घ्यायचा आहे असा बारीक. तर एका प्लेटला आपण तूप लावून घ्यायचं आहे, कारण आपल्या पीठ भाजल्यानंतर आपली घाई होते, तर आधीच आपण ती तयार करून ठेवायची आहे प्लेट, तूप लावून ठेवायचे आहे. तर कढई ठेवली आहे गरम करायला, मी तूप घालते पहिले. आता आपण गव्हाचं पीठ घालूया एक वाटी आणि अगदी मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ. कलर चेंज होत तोपर्यंत आपलं छान भाजून घ्यायचं, ब्राऊन कलर येत तोपर्यंत. कच्चेपणा सगळा दूर झाला पाहिजे. जसं जसं आपलं पीठ भाजेल ना तसे छान मेल्ट होईल, थोडं ओलसर होईल पीठ. आता पीठ कच्चं असल्यामुळे गुठळ्या होतात त्याच्या. पीठ भाजताना घाई करायची नाही, छान भाजून घ्यायचं एकदम मीडियम गॅसवरती. आता पाच सहा मिनिटं झालेले आहेत, अगदी स्लो गॅसवरती आपण भाजतो आहे पीठ. पीठ भाजल्याचा सुगंध सुद्धा छान दरवळलाय आणि कलर सुद्धा थोडा चेंज झालाय बघा. मी एक वाटी पीठ घेतल्यामुळे कमी आहे हे पीठ, म्हणून कमी वेळ लागलाय. तुम्ही जर जास्त घेतलात पीठ तर जास्त वेळ लागू शकते.
आता आपण याच्यामध्ये खसखस घालूया. अर्धी खसखस मी घालते याच्यामध्ये, अर्धी आपण डेकोरेशनसाठी ठेवूया. म्हणजे खसखस खसखस सुद्धा छान तुपावरती भाजली जाईल. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपली छान गुळपापडी तयार होते. तर या हिवाळ्यात नक्की तुम्ही ट्राय करा. छान अशी ऊर्जा देणारी वडी आहे. तर छान आपलं पीठ भाजलेलं आहे, इतपत भाजून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि अगदी फक्त एक मिनिटं परतते. गॅस बंद करून फक्त एक मिनिटं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण गूळ घालायचं आहे. आता एक मिनिट आपण परतून घेतलेलं आहे गॅस बंद करून. आता आपण गूळ घालूया त्याच्यामध्ये. आणि गूळ चिरूनच घ्यायचं आहे किंवा किसून घ्यायचं आहे बारीक करून, म्हणजे आपल्याला लवकर वितळण्यात मदत होते. गूळ घातल्यावर पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. बिना पाकाची अशी सुकडी तयार होते, Gul Papdi तयार होते. आता गूळ आपलं वितळत तोपर्यंत आपण छान मिक्स करून घ्यायचं. गूळ घातलं की मिश्रण कडक बनते, म्हणून पटापट मिक्स करा. गॅस आपण बंद केलेले आहे, लक्षात ठेवा गूळ घालायच्या पहिले. आणि मिश्रण आपलं गरम असतानाच गूळ आपलं वितळलं जाते. हे बघा, आपलं गूळ वितळून झालेले आहे. हे बघा, आणि कडक सुद्धा झालेलं आहे मिश्रण. आता आपण हे मिश्रण तूप लावलेल्या डिशमध्ये ओतून घेऊया. आता या डिशमध्ये मी सेट करते आणि पटापट हे पसरून घ्यायचंय. आता आपण वरून थोडी खसखस घालूया डेकोरेशनसाठी.
आणि वाटी वाटीला मी थोडं तूप लावून घेतले, त्याच्याने अशी छान थापून घेऊया, पसरवून घ्यायची अशी वडी, प्लेन होईल मग. आता छान मी प्लेन करून घेतलेली आहे वडी. तर अगदी थोडी आपण थंड करून घेऊया, मग आपण कट करून घेऊया. अगदी पाच मिनिटासाठी आपण थंड करून घेऊ, नंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. आता पाच मिनिटं झालेली आहेत, थोडी थंड झालेली आहे वडी, आपण कट करूया. सेटसुद्धा झालेली आहे. आता आपण वड्या पाडूया ह्याच्या. हे बघा, छोट्या मोठ्या हव्या त्या आकाराच्या करा. आता आपण कापून घेतलेल्या आहेत वड्या. आता हलक्या हाताने आपण असे काढून घेऊया. हे बघा, अशी छान वडी तयार होते बघा. हे बघा, अशा छान आपल्या वड्या तयार होतात. छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत बघा. तर अशा प्रकारे आपली Gul Papdi तयार आहे. तुम्ही सुद्धा या हिवाळ्यात नक्की बनवा घरच्या साहित्यामध्ये बिना पाकाची Gul Papdi. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Koli Kitchen Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.